Lokrajya News 24, नवा शोध नवी बातमी.
वानवडी येथील कमांड हॉस्पिटलसह लष्करात विविध पदांवर नोकरी लावण्याच्या आमिषानं 7 ते 8 तरुणांची फसवणूक करणाऱ्या कमांड हॉस्पिटलमधील सेवानिवृत्त क्लार्कनं आणखी 40 तरुणांची 28 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणात आता मार्केट यार्ड पोलीस ठाण्यातही गुन्हा नोंद झालाय. कोंढवा पोलीस आणि मिलिटरी इंटेलिजन्सने संयुक्त कारवाई करून विनायक कडाळे याला नुकतीच अटक केली आहे. कोंढवा पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या तक्रारीत त्यानं 7 ते 8 जणांची 13.5 लाखांची फसवणूक केली होती. या प्रकरणी अजिंक्य गंधिले यांनी तक्रार दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गंधिले यांच्या कौटुंबिक ओळखीतील एका वकिलामार्फत त्याची आरोपी कडाळेसोबत 2021मध्ये ओळख झाली होती. त्याने कमांड हॉस्पिटलमध्ये संगणक ऑपरेटर, लेखनिक, माळी, वॉर्ड सहाय्यक, चौकीदार अशा विविध पदांसाठी भरती होणार असल्याचं सांगितलं होतं. गंधिले नोकरीच्या शोधात होता. त्यात लष्करात नोकरीची संधी मिळाल्यास चांगलं होईल असा त्यानं विचार केला. त्याने ही माहिती नातेवाईक आणि मित्रांना सांगितली. त्यानंतर त्याच्यासह काही नातेवाईकांनी मार्केट यार्ड येथे कडाळेची भेट घेतली. त्यानं गंधिलेला लष्कराचं ओळखपत्र दाखवून विश्वास संपादन केला. त्यानंतर वर्ग 3साठी 60,000 आणि वर्ग 4साठी 70,000 रुपये बँक खात्यात जमा करण्यास सांगितले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.